नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यंदाची म्हणजेच दोन हजार पंचवीसची जी वटसावित्री पौर्णिमा आहे त्याबद्दलचे काही नियम सांगणार आहे. जर हे नियम तुम्ही पाळले तर तुमचे वैवाहिक संबंध, कौटुंबिक संबंध, पती-पत्नी संबंध चांगले व्हायला नक्कीच मदत मिळेल. तर मंडळी, यावर्षी वटपौर्णिमेचे व्रत दहा जून दोन हजार पंचवीस रोजी पाळले जाणार आहे. ज्योतिषशास्त्रात सुचवलेल्या काही विशेष उपायांचे जर तुम्ही पालन केले तर तुम्हाला अविरत सौभाग्याचा आशीर्वाद निश्चितच मिळू शकतो. अशा परिस्थितीत या दिवशी कोणते उपाय करावेत हे आता आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, हिंदू धर्मात वटपौर्णिमेच्या व्रताचे खूप विशेष महत्त्व आहे. सण दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येला येतो. या दिवशी महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, प्रगतीसाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी निर्जल उपवास करतात. काही ठिकाणी निर्जल उपवास नाही करत, काही खातात, परंतु वट वटाची पूजा करूपर्यंत उपवास करतात. अशी धार्मिक श्रद्धा यामागे आहे. या दिवशी विवाहित महिला वडाच्या झाडाची पूजा करतात. झाडाभोवती फिरताना ते सावित्री व्रताची कथा देखील सांगतात. यावर्षी हे व्रत दहा जून दोन हजार पंचवीस रोजी साजरे केले जाईल. ज्योतिषशास्त्रात सुचवलेल्या काही विशेष उपायांचे पालन केल्याने अंतहीन सौभाग्याचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. अशा परिस्थितीत या दिवशी कोणते उपाय करावेत हे आता आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर वटपौर्णिमेच्या व्रताच्या दिवशी पुरुषांनी पिंपळाच्या झाडाला व महिलांनी वडाच्या झाडाला प्रत्येकी एकशे आठ वेळा प्रदक्षिणा करावी. तसेच या काळात झाडाभोवती लाल रंगाचा कच्चा धागा गुंडाळला जातो. असे केल्याने वैवाहिक जीवनात गोडवा येतो. ज्योतिषांच्या मते वटसावित्रीच्या दिवशी गरजूंना वेलाच्या झाडाखाली खीर खायला द्यावी. असे केल्याने पतीला दीर्घ आयुष्य मिळते आणि पतीच्या प्रगतीची शक्यता निर्माण होते. आपल्या पतीच्या प्रगतीत जे जे अडथळे येत असतात ते दूर व्हायला मदत होते. तसेच या दिवशी दान केल्यामुळेही तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. अशा पद्धतीने वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या पानावर स्वास्तिक बनवा व त्यावर काही तांदळाच्या दाण्यांसह सुपारी ठेवा. नंतर तेथे धनाची देवी लक्ष्मीला अर्पण करा.
असे मानले जाते की यामुळे घराची आर्थिक स्थिती सुधारते व समृद्धी राहते. वटपौर्णिमेच्या दिवशी शनिदेवाचा मंत्र ओम श्रीम श्राम श्रीम शनेश्वराय नमः असा जप करताना मुठभर अख्खी उडदाची डाळ दान करावी. यामुळे कामातील सर्व अडथळे दूर होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. वटपौर्णिमेच्या व्रताच्या दिवशी विधीनुसार वटवृक्षाची पूजा करा आणि उपवास करा. त्यानंतर संध्याकाळी चंद्राला दूध अर्पण करावे. असे मानले जाते की यामुळे जीवनात आनंद आणि शांती टिकून राहते. वटपौर्णिमेच्या पूजेला धनाची देवी लक्ष्मीला अकरा कवच अर्पण करावेत. या दिवशी देवी लक्ष्मीला कवडीचे शंख अर्पण केल्याने पतीला यश आणि आर्थिक लाभ होतो अशी धार्मिक श्रद्धा आहे. तर मंडळी, आता व्हिडिओचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट मी तुम्हाला सांगणार आहे. त्या गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगणार आहे त्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. नंबर एक, वटपौर्णिमेच्या व्रताच्या दिवशी नेहमी सत्य बोलणे व इतरांशी नम्रपणे वागणे अत्यंत आवश्यक आहे. नंबर दोन, वटपौर्णिमेच्या दिवशी सकारात्मक विचार आणि भक्तिभाव ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. नंबर तीन, वटपौर्णिमेच्या दिवशी मांसाहार आणि मद्यपान टाळावे. नंबर चार, वटपौर्णिमेचे व्रत पूर्ण झाल्यावर पूजा करून उपवास सोडावा. त्यानंतर नंबर पाच, वटपौर्णिमेच्या दिवशी काही रंगांचे कपडे, उदाहरणार्थ पांढरा, निळा, हिरवा रंग काही स्त्रियांच्या रूढीनुसार त्यांनी ते टाळावेत. काही ठिकाणी अशी रूढ आहे, परंपरा आहे की तिथे पांढरा, निळा आणि हिरवा रंग त्या पूजेला चालत नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी काही विशिष्ट वस्तू गुप्तदान म्हणून देण्याचा नियम आहे, त्यामुळे त्या वस्तू टाळणे योग्य नाही. अशा पद्धतीने यंदाची दोन हजार पंचवीसची वटपौर्णिमा तुम्ही अत्यंत आनंदाने, सकारात्मकतेने आणि विश्वासाने पूर्ण करा. तुमच्या पतीला नेहमी चांगले आरोग्य लाभो, दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना आणि हा व्हिडिओ इथेच संपवते. धन्यवाद.